सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आज बारा जून दोन हजार पंचवीस, येणारे रविवारी म्हणजे पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आपलं महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील विद्यार्थ्यासाठी Maharashtra SET exam, M H SET exam होणार आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे येत्या रविवारी. फक्त तीन दिवस आपल्या हातात उरलेले आहे. मग पेपर पुढं जाणार अशी भावना माझ्या मनात सुद्धा दोन दिवसापूर्वी आली होती विचार, कारण समाज माध्यमावर अनेक व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पेपर फुटलेले आहे अशी एक भावना तो व्हिडिओ पाहिल्यानंतर मनात आला. आणि जेव्हा हा विषय सेट भवन पुणे जो सेट पेपर घेणार आहे त्या ऑफिसला कळाल्यानंतर तिथल्या आदरणीय साहेबांनी पोलीस चौकशी करून, जी पोलीस चौकशी करण्यासाठी त्यांनी तिथे केस दाखल केलेले आहे आणि एक नोटीससुद्धा त्यांनी एक नोटिफिकेशन जाहीर केलेले आहे की ही सगळं बनावट व्हिडिओज आहे, ह्याच्यात तथ्य नाही, सत्यता नाही, त्यामुळं अशी अफवावर विद्यार्थ्यांनी विश्वास ठेवू नये. सर्व विद्यार्थ्यांनी येणारे सेट एक्झाम व्यवस्थित द्यावी असं एक जाहीर प्रकटन विद्यापीठाकडून म्हणजे सेट भवनाकडून आलेले आहे. हां, सेट भवना आप-, आमचा अपेक्षा तोच होता की जेव्हा विद्यापीठाकडून अशी नोटिफिकेशन आल्यानंतरच आपला कॉन्फिडन्स पुन्हा वाढणार. मग आता तीन दिवस राहिलेले आहे. या तीन दिवसात कृपया कृपया हात जोडून विनंती सर्व विद्यार्थ्यांना आणि जे तळमळीने आतापर्यंत अभ्यास केलेले, जे विद्यार्थी तळमळीने स्टडी केलेले आहे, जे विद्यार्थी कठीण परिश्रम केलेले आहे, जे सातत्याने अभ्यास केलेले आहे, जे दृढ निर्णय करून अभ्यास केलेला आहे, असे सर्व विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास अजून स्ट्रॉंग करा. अशी विषय आल्यानंतर थोडं आपल्या मनात नेगेटिव्ह विचार येऊन असलेलं सगळं कॉन्फिडन्स हरवून जातो आम्ही. आता हे तीन दिवस खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. कशासाठी? Before the exam twenty four hours are very important for our mindset. आपला जो माइंडसेट आहे, माइंडसेट पॉझिटिव्ह आणि कूल माइंड ठेवण्यासाठी ही खूप गरज आहे. इथं कुठलाही विचार, नेगेटिव्ह विचार ऐकू नका, नेगेटिव्ह विचार पाहू नका, नेगेटिव्ह विचार मनात घेऊ नका. जर नेगेटिव्ह विचार घेतलं तर असलेलं सगळं पॉझिटिव्ह विचार, सगळं झालेला अभ्यास विसरून जातो आणि आपला परफॉर्मन्स चांगला होणार नाही. आता विद्यापीठाने सांगितलेलं की हे सगळं पेपर फुटीचा विषय चुकीचा आहे, म्हणजे हे बोगस आहे, हे तर काय तथ्य नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आता तरी थोडं स्ट्रॉंग पद्धतीने तुम्ही पेपरला फेस करा आणि रिझल्ट काढा. कारण जेव्हा कर्नाटकची सेट एक्झाम आधी मैसूर विद्यापीठ घेत होते, तिथंही अशाच प्रकारे जे पेपर फुटीचा विषय बाहेर आलं आणि तो बाहेर आल्यानंतर त्या विषयाला तिथले जो एम पी खासदार, एक मैसूरचं एम पी आहे म्हणजे खासदार, खासदार साहेबांनी तो विषय धरला आणि त्यांनी एज्युकेशन मिनिस्टरला, केंद्रीय शिक्षण मंत्रीला पाठपुरावा केले. त्यानंतर यू जी सीला कळवले. मग नंतर यू जी सीने मैसूर विद्यापीठाला तुम्ही आतापासून पेपर घेऊ नका, मग हे पेपर सेटचा पेपर दुसऱ्या ऑफिसला द्या म्हणून दुसऱ्या संस्थेला दिलेला आहे, के ई ए. ते कारण होता. घडत असतात अशी घटना कुठं कुठं कुठे, मग त्याचा परिणाम सगळ्यावर होत असतो. मग आता इथं आतापर्यंत आपलं सेट भवनात अशी घटना कधीही घडलेली नाही, ही स्पष्टपणे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं जे कोणी केलं असेल तर चौकशी चालूच आहे, चालू आहे, कोणी केलं नाही असं प्रकटन केलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा कॉन्फ पुन्हा एकदा थोडं धीर धरा आणि पेपर व्यवस्थित द्या. येणारे सेट एक्झाम तुम्ही रिझल्ट काढा आणि you should get the result. आणि रिझल्ट काढण्या अगोदरच हे सगळं सेल्फ डिफेन्स वापरू नका. पेपर फुटला होता म्हणून माझं चांगलं झालं नाही, पेपर फुटला होता म्हणून माझा अभ्यास झाला नाही, म्हणजे हे कारण निमित्त होऊ नये, तुमच्या अपयशाला हे कारण होऊ नये. नाही मी अभ्यास केला होतो, हो पेपर फुटलं त्यामुळे माझा अभ्यास नाही, असं फालतू स्टेटमेंट द्यायचं नसतात.
कृपया म्हणतो मी, पूर्ण धीर, कॉन्फिडन्स राहा आणि तुमचा तुमच्यावर अभ्यास पाहिजे, तुमचा तुमच्या अभ्यासावर कॉन्फिडन्स पाहिजे. माझा अभ्यास झालेला आहे, किती काय होईना मी पेपर व्यवस्थित देणार आणि माझा रिझल्ट शंभर टक्के का एक हजार एक टक्के रिझल्ट येणारच, असा भावना तुमच्या मनामध्ये. रिझल्ट कधी येतो माहिती आहे का तुम्हाला? सांगू का? जेव्हा आपण फॉर्म भरतो ना, फॉर्म भरत्या वेळीच आपला रिझल्ट डिक्लेअर झालेला असतो. उगा हे सगळं दोन तीन महिने निमित्त असतात. दोन तीन महिन्यामध्ये अभ्यास करून रिझल्ट काढत नसतात. त्याचा फॉर्म भरत असतानाच आपला रिझल्ट डिक्लेअर झालेला असतो. त्याच्यासाठी पाठीमागं म्हणजे फॉर्म भरण्यापूर्वीपासूनच आपण किती तयारी करतो त्यावेळी रिझल्ट मिळत असतात. नाहीतर दोन दिवसात अभ्यास करून रिझल्ट मिळणं, एक दिवस अभ्यास करून रिझल्ट मिळवणं, असे पेपर फुटीचा पैसे देऊन रिझल्ट मिळवणे, हे असलं फालतूगिरी ते फालतू लोक करत असतात. तुम्ही चांगला विद्यार्थी आहात, एकदा अपयश आलं तरी घाबरायचं नाही, पुन्हा नेट एक्झाम असतो. हे सेट नाही तर नेट एक्झाम. कसं आहे, हे सर्कल असतात, त्या सर्कलमध्ये आपण व्यवस्थित तयारी झाल्यानंतरच आपलं कॉन्फिडन्स वाढणार आहे आणि आपलं रिझल्ट येणार आहे. ओके, सेट एक्झाम पास व्हायला किती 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 सोपं आहे. सगळ्यात मी जेव्हा प्रत्येक राज्यात सेट पेपर दिलो, सगळ्या राज्यातील अतिशय सोपं आणि सरळ प्रश्न आपलं सेट भवन विचारतात. आपलं महाराष्ट्राची सेट एक्झाम आहे, अतिशय पारदर्शक, क्वालिटी आणि इझी वे. आणि कट ऑफ किती लागतात दरवेळी तुम्ही कट ऑफ तर पाहता ना दीडशे, मग तीनशे पैकी दीडशे मार्क घेता येत नाही, एकशे चाळीस मार्क घेता येत नाही, एकशे छत्तीस मार्क घेता येत नाही का हो दादांनो? नाहीच. मार्क घेणं सोपं आहे. त्याच्यासाठी तुमचा हा एक वर्ष केलेलं सर मी दोन वर्ष काय म्हणतो तीन वर्ष, मग तीन वर्ष म्हणजे तुम्ही पॅटर्न समजून अभ्यास करा. दहा दहा वर्ष अभ्यास केला तरी रिझल्ट मिळत नसेल तर तुमचा वे चुकीचा आहे, तुमचा अभ्यास करण्याची पद्धत चुकीचा आहे. तुम्ही क्वेश्चन पेपर पाठीमागीलचा क्वेश्चन पेपर पाहिला नसेल, तुम्ही अनालिसिस केला नसेल, तुम्ही स्वतःचा नोट्स काढला नसेल, तुम्ही वेळ दिला नसेल, तुम्ही दररोज अभ्यास नाही केला असेल, तुम्ही स्वतःचा प्रॉब्लेम्स वाढल्यामुळे असं होत आहे असं समजून घेतलं पाहिजे ना. अपयशाला कारण हुडकून जर ज्यांनी अभ्यास करतात त्यांना रिझल्ट मिळतो. हा, स्लो लर्नर आणि फास्ट लर्नर. एखादी व्यक्ती फास्ट वाचन करून फास्ट अंडरस्टँडिंग करून तो रिझल्ट काढत असतो. माझ्यासारखा स्लो लर्नरला काही जास्त वेळ लागतो कन्सेप्ट समजून घ्यायला, म्हणून मला उशिरा लागले रिझल्ट काढायला किंवा हे सेट परीक्षेबद्दल समजून घ्यायला. प्लीज सर, आता दोन दिवसात नेमकं काय केलं पाहिजे? काय नाही, ज्यांनी आत्तापर्यंत अभ्यास केलेला आहे अशाच विद्यार्थ्यांना माझा सल्ला आहे, असाच विद्यार्थ्यांना मी रिस्पेक्ट देतो, अशाच विद्यार्थ्यांना मी नमस्कार करतो, असाच विद्यार्थ्यांना मी सॅल्यूट करतो.
मला अभ्यास न करता टेक्निक सांगा, शॉर्टकट सांगा, मला दोन दिवसात रिझल्ट काढायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना मी बोलत नाही सुद्धा. They are not student, they are not aspirant. मी त्यांना मी त्यांना काहीच बोलत नाही. का ते फालतू प्रश्न मला विचारतात, मला टेक्निक सांगा, असं असं कुठं असतंय का? आणि काही लोक प्रश्न डायरेक्ट, आमचं लई अडचण हो, ह्याच वेळी रिझल्ट काढायचंच आहे, मग अभ्यास करा. काढायचं काढायचं, मग अभ्यास करून रिझल्ट काढायचं. दादांनो, आत्तापर्यंत जे जे विद्यार्थी अभ्यास केले त्यांच्यासाठी हे दोन दिवस महत्वाचं आहे. थोडं थोडं काय करा, पाठीमागील थोडं क्वेश्चन पेपरचं एकदा सहज वाचन करून घ्या, एकदा रिव्हिजन मारा क्वेश्चन पेपरचा. त्यानंतर पेपर वनकडे तुम्ही लक्ष जास्त द्या. पेपर वन मधला जो काही टॉपिक आहे, दहा टॉपिक, दहा टॉपिकबद्दल तुम्ही काही शॉर्ट नोट्स काढलेले असेल तुमच्या नोटबुकमध्ये. जे विद्यार्थी नोटबुकमध्ये नोट्स काढलेले आहेत ते एक हजार एक टक्के पास होणारच. तुम्ही जर पे पुस्तक वाचन करून परीक्षेला जात असेल तर <laughs> तुमचा रिझल्ट येणारच नाही. असं कसं? तसंच आहे. This is a psychology. परीक्षेला जाताना पुस्तक वाचन करायचं नसतो. पुस्तक हातात पुस्तक घेऊन जात दास दास असतात काही विद्यार्थी. That is not a good technique of a good student. Result काढणाऱ्या विद्यार्थ्यांचा तो लक्षण नसतो. पुस्तक घेऊन परीक्षेच्या वेळी जायचे नसतात. परीक्षेला जात असताना एक नोटबुक घेऊन जायचं जवळ, एक नोटबुक. त्या नोटबुकमध्ये शॉर्ट नोट्स पाहिजे, ते रिव्हिजन मारण्यासाठी घेऊन जायचं. आता परीक्षेच्या जवळजवळ जसं येतं तसं तुम्ही फक्त रिव्हिजन करा. पेपर वन साठीचा जो का टॉपिक आहे त्याच्यातील सहा टॉपिक सिंपल आहे, ते टॉपिक सगळे एकदा व्यवस्थित रिव्हिजन मारा. पट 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 पट. टीचिंग म्हणजे काय, टीचिंगचे डेफिनेशन कोणी कोणी सांगितले, विवेकानंदांचा डेफिनेशन काय, गांधीजींचा डेफिनेशन काय, टीचिंगचा उद्देश काय, टीचिंगचा कॅरेक्टरिस्टिक काय आहे, टीचिंगचा लेवल्स कोणकोणते आहेत, रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजे काय, अंडरस्टँडिंग लेवल म्हणजे काय, मेमरी लेवल कशाला म्हणतात, ऑनलाईन टीचिंग म्हणजे काय, ऑफलाईन टीचिंग म्हणजे काय, ऑनलाईन टीचिंगचे वैशिष्ट्य काय, ऑफलाईन टीचिंगचे वैशिष्ट्य काय, दोन्हीमध्ये काय फरक आहे, ऑनलाईन टीचिंगमध्ये मूक म्हणजे काय, मूक कोणी स्थापन केला, मूकचा फुल फॉर्म काय, मूक कधीपासून सुरू झालेलं आहे, स्वयं म्हणजे काय, स्वयंचा फुल फॉर्म काय, स्वयं कधी स्थापना झाला, स्वयंचा सेंटर कुठे आहे, स्वयं मुळे काय फायदा होतो, स्वयंमध्ये कोणकोणते कोर्स आहेत, स्वयंप्रभा म्हणजे काय, त्याचा हेड ऑफिस कुठे आहे, कोण कंट्रोल करतो, स्वयंप्रभामध्ये किती चॅनल्स आहे, ई पी एम म्हणजे काय, हां E T V P M Vidya T V म्हणजे काय, साथी म्हणजे कशाला म्हणतात, हां सगळं टी व्ही जे टी टी एसचे चॅनल्स आहेत त्याचं नाव काय, झटक्यात. स्वयं प्लस म्हणजे काय, स्वयंप्रभा आणि स्वयं प्लसमध्ये काय फरक आहे, असं पेपर वनचं असं बघितल्यानंतर वर पहिला टॉपिक पूर्ण धाड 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 धाड. लर्नर म्हणजे काय, लर्नर कॅरेक्टरिस्टिक कोणकोणते आहेत, लर्नर्सच्या स्टेप्स कोणकोणत्या आहेत, अडल्ट लर्नर कशाला म्हणायला पाहिजे, अडल्ट लर्नरचं वैशिष्ट्य काय आहे, लर्निंग थिअरीज कोणकोणत्या आहेत, ते थिअरी कोणी सांगितलेत, त्याचं नाव काय आहे, कोणत्या प्राण्यावर त्यांनी संशोधन केलेलं आहे, प्रयोग केलेले आहे, मूल्यमापन पद्धती म्हणजे काय, फॉर्मेटिव्ह इव्हॅल्युएशन कशाला म्हणतात, समेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम म्हणजे काय, क्रेडिट म्हणजे काय, किती तास क्रेडिटला महत्त्व असतो, एका क्रेडिटला किती गुण मिळतात, प्रॅक्टिकलसाठी किती क्रेडिट आहे, थिअरीसाठी किती क्रेडिट असतो, सी सी बी सी एस हे पॅटर्न कधीपासून सुरू झाले, कोणी सुरुवात केले, दोन हजार पंधरामध्येच का सुरू केले, फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, ते कोणी शोधला, त्याचं नाव काय, समेटिव्ह इव्हॅल्युएशन म्हणजे काय, त्याचं डेफिनेशन काय, समेटिव्ह आणि फॉर्मेटिव्हमध्ये काय फरक आहे, एन ई पीमध्ये कोणत्या इव्हॅल्युएशन पद्धतीला जास्त महत्त्व दिलेलं आहे, पारख म्हणजे काय, पारखचं फुल फॉर्म काय आहे, पारख कुठं स्थापन केलेलं आहे, नवीन एज्युकेशन, अहो किती सु- असं धाड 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 टॉपिकचं नाव आणि ते पॉइंट्स तुमच्या डोळ्यासमोर असं धाडा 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 यायला पाहिजे. दुसरं टॉपिक रिसर्च. रिसर्च रिसर्च म्हणजे काय, रिसर्चची डेफिनेशन काय, रिसर्च शब्द कोणत्या भाषापासून आला, त्या कोणत्या भाषातून आलेलं आहे, त्या शब्दांचा अर्थ काय आहे, रिसर्चमध्ये किती प्रकार आहे, ॲक्शन रिसर्च कशाला म्हणतात, अप्लाइड रिसर्च म्हणजे काय, फंडामेंटल रिसर्च म्हणजे काय, फिलॉसॉफिकल टाइप्स ऑफ रिसर्च म्हणजे कोणकोणते आहेत, फिलॉसॉफिकल रिसर्च म्हणजे काय, हिस्टॉरिकल रिसर्च कशाला म्हणतात, लॉंगिट्युडिनल रिसर्च म्हणजे काय. रिसर्चची टाइप्स तुम्ही लक्षात घ्या, रिसर्चची वैशिष्ट्ये कोणकोणते आहेत, रिसर्च रिसर्चच्या वैशि कॅरेक्टरिस्टिक आपल्याला प- माहिती पाहिजे, रिसर्चची प्रोसेस काय आहे, रिसर्चचे स्टेप्स कोणकोणते आहेत. स्टेप्स ऑफ रिसर्च, पहिलं आयडेंटिफिकेशन ऑफ प्रॉब्लेम, दुसरं फॉर्मु फॉर्म्युलेशन ऑफ हायपोथेसिस, तिसरं तुम्हाला ते exact research design, collection of data, analysis of data, conclusion बघितल्यानंतर असं सांगता यायला पाहिजे. रिसर्च पेपर म्हणजे काय, रिसर्च आर्टिकल कशाला म्हणतात, वर्कशॉप म्हणजे काय, सिम्पोजिझम म्हणजे काय, कॉन्फरन्स कशाला म्हणतात, रिसर्च आर्टिकल आणि रिसर्च पेपरमध्ये काही फरक आहे, ए पी ए स्टाईल कशाला म्हणतात, एम एल ए स्टाईल कशाला म्हणतात, त्याचा फुल फॉर्म काय, ते कोणत्या विषयासाठी वापरतात.
रिसर्चमध्ये येणारे जे टाईप्स आहे, जे जे टर्म्स आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. थेसिस रायटिंग कसे करतात, थेसिस रायटिंगचा स्टाईल काय आहे, इंट्रोडक्शन काय लिहितात, प्लेगिअरिझम म्हणजे काय, बिब्लिओग्राफी कशाला म्हणतात, बिब्लिओग्राफीमध्ये काय असतो, प्लेगिअरिझम चेकिंग करणारी जे सॉफ्टवेअर आहे त्याचं नाव काय आहे, ॲब्रिवेशन म्हणजे काय, ॲब्रिवेशनचं नाव बरोबर लक्षात पाहिजे. हो, असं दहा किती सोपं आहे पेपर, आपण त्याला अवघड करून घेतो, तसं करू नका. तिसरा टॉपिक बघा, पॅसेज कॉम्प्रिहेन्शन. पॅसेज कसं सॉल्व्ह केलं पाहिजे, काही वाचन केलं पाहिजे. पॅसेज वाचन करत असताना नेमकं पहिला, दुसरा, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर लगेच कळतो. चौथा, पाचवा प्रश्नाचं उत्तर पूर्ण पॅराग्राफच्या आधारित असतात. पाचवा प्रश्न तुमचा पर्सनल ओपिनियन बेस्ड वरती नसतो, पॅसेजच्या अंडरस्टँडिंगवरती असतो, त्याच्या समरीवर नसतो, त्याच्या टायटलवर नसतो, त्याच्या प्रॉब्लेमवर नसतो, त्या सोल्युशनवरती असतो, त्याच्या फील्डवरनं असतो, त्याच्या इंटेन्शनवरनं त्याचं उत्तर असतो. चौथा आणि पाचवा प्रश्नांचं उत्तर तुम्ही पूर्ण पॅराग्राफ समजून घेऊन पहिला किंवा दुसऱ्या शेवटच्या लाईनमध्ये त्याचा सार आपल्याला कळतो. कम्युनिकेशन म्हणजे काय, कम्युनिकेशनचे वैशिष्ट्य कोणकोणते आहेत, कम्युनिकेशनचे टाईप्स कोणकोणते आहेत, हॉरिझॉन्टल कम्युनिकेशन म्हणजे काय, व्हर्टिकल कम्युनिकेशन म्हणजे काय, डायगोनल कम्युनिकेशन कशाला म्हणतात, हां, कम्युनिकेशनचा कॉम्पोनंट्स कोणते, सेंडर म्हणजे काय, सेंडरला दुसरं नाव काय आहे, मॅसेज म्हणजे काय, मीडियम म्हणजे काय, रिसिव्हर म्हणजे काय, फीडबॅक म्हणजे काय, सर्कल म्हणजे काय, मास मीडिया कशाला म्हणतात, मास मीडियामध्ये किती प्रकार आहे, सोशल मीडिया म्हणजे काय, त्याच्यामध्ये किती प्रकार आहेत, ते कोण कधी सुरुवात झालेले आहे, यूट्यूब कधी सुरुवात झाला, फेसबुक कधी सुरुवात झाला, इंस्टाग्राम कधी सुरुवात झाला, ईमेल म्हणजे काय, ईमेल कधी सुरुवात झाला, ईमेलमध्ये किती म्हणजे काय माहिती आहे का, टू the point आपलं असं रिव्हिजन पाहिजे. I C T म्हणजे काय, पाचवा, सहावा, सातवा युनिट गणिताशी संबंधित असेल तर त्याचं ज्ञान माझ्याकडे जास्त नाही. मग I C T पूर्ण मी टॉपिक I C टीमधलं सगळे ॲब्रिवेशन मी पाठच केलं होतो. I C टीमध्ये काही इनिशिएटिव्ह आहे, काही कार्यक्रम त्यांनी सरकारने सांगितले, ते सगळं कार्यक्रमचं नाव तुम्हाला माहिती पाहिजे. सगळं इम्पॅक्ट म्हणजे काय, इम्प्रिंट म्हणजे काय, नीट म्हणजे काय, त्याचं फुल फॉर्म काय, ते प्रोग्राम कधी सुरू केलं, कोण सुरू केले, त्याचा काही उद्देश होता. नववा नववा युनिट आहे पर्यावरण संबंधित. पर्यावरण म्हणजे काय, टाईप्स ऑफ पर्यावरण कोणकोणते आहेत, अबायोटिक पर्यावरण, अबायोटिक म्हणजे काय, बायोटिक कॉम्पोनंट म्हणजे काय, पर्यावरण म्हणजे ह्युमन एन्व्हायरमेंट म्हणजे काय, नॅचरल एन्व्हायरमेंट म्हणजे काय, इकॉलॉजी कशाला म्हणतात, पर्यावरणामध्ये किती थर असतात, पहिला थर कोणता स्ट्रॅटोस्फिअर, दुसरा पहिलं ट्रोपोस्फिअर, स्ट्रॅटोस्फिअर, मग ओझोन लेअर कोणत्या लेअरमध्ये असतो, ओझोनचं सिम्बॉल काय आहे, ओझोन दिवस आपण कधी साजरी करतो, पोल्युशन म्हणजे काय, पोल्युशनचे प्रकार कोणते, एअर पोल्युशन म्हणजे काय, वॉटर पोल्युशन कशाला म्हणतात, ते कसे मेजरमेंट करतात, सॉईल पोल्युशन म्हणजे काय, सर्वात जास्त सॉईल कोणत्या प्रकारच्या आपल्या देशात आढळतो, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचं सॉईल जास्ती आढळतात, तर महाराष्ट्रात ब्लॅक सॉईल जास्ती प्रमाणात आढळतात. ब्लॅक सॉईल कसे निर्माण होतो, बेसाल्ट शिले, बेसाल्टचा जो सॉल्ट जो शिला आहे दगड, ते फोडल्यानंतर कण तयार झाल्यानंतर असे दगड ब्लॅक माती तयार होतो. ब्लॅक मातीमध्ये कोणतं क्रॉप आपण जास्त उगवतो, तर कॉटन आपण जास्त उगवतो. सग मँग्रोव्ह म्हणजे काय, मेजरमेंट, सॉईल मेजरमेंट कसे करतात, म्हणजे पोल्युशनचा, सॉईल इरोजन होऊ नये म्हणून, सॉईल पोल्युशन होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, केमिकल पोल्युशन म्हणजे काय, स्मॉग कशाला म्हणतात, एनर्जीमध्ये विंड एनर्जी कशाला म्हणतात, विंड एनर्जीचं सध्या महाराष्ट्राचं पोझिशन काय, देशाचं पोझिशन काय, वॉटर एनर्जीपासून जलविद्युत निर्मिती तयार करतो, जलविद्युत निर्मितीचं प्रमाण कुठे कुठे आहेत, कोयना जलविद्युत प्रकरण कुठे आहेत, कोणत्या जिल्ह्यात आहे, कधी स्थापन झाले, किती आहे आमच्या देशात जलविद्युत म्हणा, वॉटर वॉटर एनर्जी, त्याला हायड्रो एनर्जी म्हणतात, त्याला त्याला ग्रीन एनर् ग्रीन एनर्जी म्हणजे काय, विंड एनर्जी कशाला म्हणतात, जिओ थर्मल एनर्जी कशाला म्हणतात, जिओ जिओ थर्मल एनर्जी कुठे स्थळ आहे, मणिकर्ण ते कुठे आहेत, हिमाचल प्रदेशमध्ये. असं सगळं व्यवस्थित तुम्हाला ते माहिती पाहिजे. सोल सोलार एनर्जी म्हणजे काय, सोलार अलायन्स कशाला म्हणतात, प्रोटोकॉल, क्योटो प्रोटोकॉल म्हणजे काय, पॅरिस ॲग्रीमेंट कशाला म्हणतात, सस्टेनेबल डेव्हलपमेंट्स गोल किती आहे, कधी सुरू झाले, कोण सुरू केले, किती वर्षापर्यंत सुरू केलेले आहे, गोल्समध्ये किती नेमकं गोल्स आहे, मिलेनियम डेव्हलपमेंट गोल म्हणजे काय, त्याच्यात किती गोल्स आहे, कोण सुरू केले, कधी सुरू केले, किती वर्षापर्यंत सुरू केले, कोणकोणते त्याच्यामध्ये मिलेनियम डेव्हलपमेंट्स आहे, मिलेनियम आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये काय फरक आहे, हे आपल्याला पूर्ण टू the point माहिती पाहिजे. आणि फक्त पॉईंट ओरिएंटेड हायर एज्युकेशन म्हणजे काय, एन्शियंट एन्शियंट विद्यापीठ किती, तक्षशिला विद्यापीठ कधी स्थापना झालं, कुठे स्थापना झालं, नालंदा विद्यापीठ म्हणजे काय, कोणी सुरू केलं, तिथे कुठ तिथले फेमस आपण कोण म्हणतो विद्यार्थी कोण कोण होते, त्यांचं नाव काय, त्यांनी कोणते पुस्तक लिहिले, वल्लभी विद्यापीठ काय. कालच मी इथं सांगलीला गुड्डापूरला मी जात होतो देवी दर्शनासाठी, दानामा देवी दर्शनासाठी जतला, आणि जाता जाताना मला सालोटगी या गावावरून आमचे कार गेलेत, आम्ही आमचे पाहुण्याचं कार आम्ही घेऊन गेलो होतो. मग तो सालोटगी गावाला मी थांबवलो, थांबव थांबव बघू हे गावाचं आपल्याला सेटनेट रिलेटेड माहिती आहे म्हणून त्या गावात तिथं जाऊन त्या गावात जाऊन एक मोठं शिवयोगी मंदिर आहे, मग त्या मंदिरामध्ये जाऊन, कारण तोच कॅम्पस होता नववा शतमान, दहावा शतमान, अकराव्या शतमानामध्ये जगातील पहिलं संस्कृत विद्यापीठ सालुटगी विद्यापीठ म्हणतात त्याला. आपण काय म्हणतो, राष्ट्रकूट राजांनी तिसरा जो कृष्ण होता त्यांनी हे स्थापन केलेलं आहे. मग संस्कृत अभ्यास करण्यासाठी परदेशातील सव्वीस देशातील विद्यार्थी इथे येऊन ते शिकत होते. मग त्या कॅम्पस आता सगळं डिस्ट्रॉय झालेलं आहे, तिथं काहीच नाही अवशेष, सगळं पूर्ण डिस्ट्रॉय झालेलं आहे. तिथे एक मंदिर आहे, मग त्या मंदिरापासून मी उभारून सगळं मंदिरचे शूटिंग घेऊन त्या श विद्यापीठाचे शूटिंग आम्ही घेत होतो. मग त्याच वेळी मी एका माणसाला सहज विचारलो, आपल्याला हे राष्ट्रकूटांच्या शाळा कुठं हो, संस्कृत पाठशाळा होती. मग विचारत असताना तो विद्यार्थी तो म्हणाला, अहो तुम्ही दानय्या कवटगीमठ आहे ना, तुम्ही कन्नडमध्ये माहिती सांगता. तो कन्नड विद्यार्थी कर्नाटकचा केसेट तयार करणारा विद्यार्थी. मग त्यांनी म्हणाला, सर आम्ही रोज तुमचे व्हिडिओ पाहतो, मी या मंदिराचा अर्चक आहे सर, माझा विषय कॉमर्स आहे, मी केसेट तयार करतो. खूप आनंद झाला त्या विद्यार्थ्यांना मला पाहिल्यानंतर. आणि हां, त्यांचा फोटो तुम्हाला दाखवत होतो विद्यार्थी. आणि मला त्यांनी म्हणाले, त्यांनी सगळं माहिती मला सांगितले की इथं कसं त हां ಒಂದೇ ಮಿನಿಟ್ ಒಂದೇ ಮಿನಿಟ್ ಒಂದೇ सेकंड. तो विद्यार्थी म्हणजे कसं आहे, तुमचं प्रेम माझ्यावर आहे, असे अनेक विद्यार्थी मला भेटत आहेत. मी आणि ह्या हा माणूस, ह्या विद्यार्थी मला तिथं भेटला. मग त्यांनी सगळं पूर्ण त्या गावाचा तो सालुटगी विषयाचा माहिती सांगितले. अचानक त्यांनी तिथं भेटले मला, त्यांनी भेटलेत. आणि अजून एक कोण त्या शेतात, आम्ही जिथं विद्यापीठ होता ना त्या शेतात तिथं दोन माणसं तिथं काम करताय, त्यांना त्यांना विचारल्यानंतर त्यांनी पूर्ण मला माहिती काल सांगितलेली सालुटगी विद्यापीठाबद्दल. चल, संस्कृत पाठशाळा होती. मग ते विद्यापीठ, सगळं विद्यापीठाचं नाव आपल्याला माहिती पाहिजे. सेंट्रल विद्यापीठ म्हणजे काय, किती सेंट्रल विद्यापीठ आहे, डीम्ड युनिव्हर्सिटी कशाला म्हणतात, प्रायव्हेट विद्यापीठ म्हणजे काय, टेक्निकल एज्युकेशन कशाला म्हणतात, टेक्निकल I I T म्हणजे काय, किती विद्यापीठ आहेत, I I I am किती आहेत, I I S E R किती आहे, स्किल विद्यापीठ म्हणजे काय, ते किती आहेत, टाटा रतन टाटा स्किल युनिव्हर्सिटी कुठे आहे, कोणी स्थापना केले, कधी स्थापना केले, हे सगळं. मग विद्या लँग्वेज विद्यापीठ म्हणजे काय, स्टेट युनिव्हर्सिटी कधी, महाराष्ट्रातील जुने सर्वात जुने विद्यापीठ कोणते आहेत, ते कधी स्थापना झाले, पूर्ण म्हणजे सगळं विद्यापीठाबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. Central university, state university, deemed university, private university, open विद्यापीठ, आपण मुक्त विद्यापीठ म्हणतो. मुक्त विद्यापीठ कधीपासून सुरुवात झाली, इग्नो कधी स्थापना झाली, एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी. त्याच्या अगोदर पहिलं कोणतं मुक्त विद्यापीठ होता, आंध्र प्रदेशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकूण किती मुक्त विद्यापीठ आहे, तर आतापर्यंत तेरा आणि एक सेंट्रल गव्हर्नमेंटची एक, म्हणजे चौदा. परवा एक दोन हजार पंधराला ओरिसाची एक ओपन विद्यापीठ सुरू झालेले आहे. मग तुम्हाला पूर्ण विद्यापीठ, त्याच्यानंतर आयोग आहे, अनेक आयोग, राधाकृष्णन आयोग आहे. एकोणीसशे चौ अठ्ठेचाळीसला तो फॉर्म झाला होता राधाकृष्णन, त्यांनी यू जी सी स्थापन करायला सांगितले. त्यानंतर एकोणीसशे बाव फिफ्टी टू फिफ फिफ्टी फोरला एक सेकंडरी एज्युकेशन, त्यानंतर सिक्स कोठारी कमिशन, त्याच्यानंतर नाईन्टी नाईन्टीन हंड्रेड सिक्स्टी एटला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, त्यानंतर नाईन्टीन हंड्रेड एटी सिक्सला अजून एक नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, त्याच्यानंतर नाईन्टीन हंड्रेड नाईन्टी टूमध्ये थोडं सुधारणा, आता दोन हजार वीसला National Education Policy two thousand twenty, त्याचं वैशिष्ट्य काय, ते कोणकोणते नवीन संस्था तयार करण्यासाठी सांगितलेले आहे. Higher educa higher Higher Education Commission of India हे स्थाप संस्था स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये चार व्हर्टिकल्स आहे. एक जनरल एज्युकेशन आहे, एक हायर एज्युकेशन रिलेटेड आहे, एक नॅक फक्त मूल्यांकनासाठी आहे, एक फंडिंगसाठी एक संस्था कार्यरत आहेत. यू जी सी म्हणजे काय, यू जी सी कधी स्थापना झाले, हे नॅक कमिटी म्हणजे काय, त्याचं काय काम आहे, नॅक कमिटी आता बायनरी सिस्टीम त्यांनी घेतलेलं आहे. हे पूर्ण आत्तापर्यंतची, आता परवाच राधाकृष्णन कमिटी आला दोन नुकताच, मग ते राधाकृष्णन कमिटी कशाच, के राधाकृष्णन ते कमिटी कशासाठी, पूर्ण असं दोन तासात व्यवस्थित रिव्हिजन केलं की डन, रिझल्ट डन, टॉप लेवलमध्ये डन. असं तसं नाही. एवढं पेपर फुटू द्या, पेपरला आग लागू द्या, असा कॉन्फिडन्स पाहिजे. आता डगमगायचं नाही, आता तुमचं मन इकडं तिकडं हलवायचं नसतो. कोणी येऊन हा दादा उद्या हे पेज पेपरला येणार आहे, हे घे पेपर म्हटल्यानंतर फेक तुझा तिकडं पेपर म्हटला पाहिजे. तेवढी कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये पाहिजे. कारण कॉन्फिडन्स कधी येणार आहे, तेव्हा तुमचं अभ्यासावरती तेवढं कमांड पाहिजे तरच. कशाला तुम्ही इकडं तिकडं हे त्यांनी असं केलं नाही, कोणी मरू दे तिकडं, दुसऱ्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. सर मग त्यांनी पेपर फुटल्यानंतर त्यांनी पास होत, त्यांनी बोंबलू दे तिकडं. तुमचं काम काय आहे, आपल्या ताटात काय आहे, आपल्या प्लेटमध्ये काय आहे, आपण तेवढंच फोकस करून आपलं आपलं काम ते नाही. पेपर फुटले का, पेपर नाही फुटले का, कोणी फुटले, कशासाठी फुटले, कोण पैसे दिले, पुणे विद्यापीठ आणि पोलीस विभाग हे ते सगळं ते काम काय, ते त्यांचं काम आहे, त्यांनी करतात. आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन आपलं वेळ वाया घालवायचा नाही. सिरियस विद्यार्थी ह्या विषयाकडे अजिबात लक्ष देऊ नका. आता माइंडसेट एकदम कूल अँड परफेक्ट पाहिजे तरच रिझल्ट मिळतो.
आणि आता नवीन काहीच वाचन करू नका. नो न्यू रीडिंग, अजिबात नवीन काहीच वाचन करायचं नाही. आणि माझं पण व्हिडिओ बघू नका आता, झालं. कारण वेळ वेळ वाया घालवायचं नाही. हा, ज्यांचा अभ्यास झाला ना त्यांनी व्हिडिओ बघा शंभर टक्के, कारण नवीन काहीतरी मी नवीन काहीतरी सांगत असतो. तुमचं वेळ मात्र मी वाया घालवत नाही. I am not the killer of your time, I am the contributor of your exam. मी तुमचा कॉन्ट्रीब्युटर आहे, मी तुमचा डिस्ट्रॉयर नाही. कृपया समजून घ्या माझं माझं वाक्य. मी तुमचा वेळ वाया घालवण्यासाठी व्हिडिओ करत नाही, तुमचं मन डायव्हर्ट करण्यासाठी करत नाही. तुमचं डायव्हर्ट झालेल्या मनाला स्थिर करण्यासाठी, डायव्हर्ट झालेल्या मनाला नेमकं काय करावं ते सांगण्यासाठी मी व्हिडिओ तयार करत असतो दादा. आणि अनेक वेळा मी मा विनंतीपूर्वक सांगितलं होतं पुस्तक रेफर करा म्हणून. काही विद्यार्थी माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून माझ्या पुस्तक घेतलेले, त्यांचा शंभर टक्के नाही एक हजार टक्के रिझल्ट मिळतोच. जे घेतलं नाही, ज्यांनी माझ्या नोटबुकमध्ये नोट्स लिहिलं असेल तर त्यांचा पण रिझल्ट मिळतो. दुसऱ्यांचं घेतलं म्हणून त्यांचा रिझल्ट मिळत नाही असं नाही. कोणाचंही घ्या आणि तुम्ही मटेरियल सगळीकडे अवेलेबल आहे हो, करणार तुम्ही असता ना. रिझल्ट हा कधी नेहमी तुमच्यावर अवलंबून असतो, सांगण्यावर अवलंबून असतात, पुस्तकावर अवलंबून असतात, युट्यूबवर अवलंबून नसतात, लायब्ररीवर अवलंबून नसतात, तुमच्या फायनान्शियल कंडिशनवर अवलंबून नसतात. अभ्यास हा केवळ तुमच्या मानसिक स्थितीवर अवलंबून असतो. आणि पेपर टू टू साठी तर शंभर प्रश्न, शंभर प्रश्नामध्ये पन्नास प्रश्न येतच नाही असं अगोदरच ठरवा. फक्त पन्नास प्रश्नाचा तुमचा अभ्यास पाहिजे. त्यासाठी सिलेबस एकदा पूर्ण ओढा, एकदा पूर्ण सिलेबस बघा, पाठीमागील क्वेश्चन पेपर अनालिसिस करा, रिझल्ट मिळतो. काहीच अवघड नाही. ओके, म्हणून सेट पेपर होणार आहे, व्यवस्थित मानसिकरित्या तयारी राहा. ओके, एवढं सांगून मी माझं दोन शब्द संपवतो. बोलत असताना जरी चुकलं तरी माफ करत जावा. मी भावनेच्या ओत्यातून काही पण म्हणत असतो, परंतु मनावर घेऊ नका. ते निगेटिव्ह पॉईंट असेल तर, पॉझिटिव्ह असेल तर नक्कीच तुम्ही स्वीकार करा. मी पॉझिटिव्हच सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ओके, सगळं चांगलं विद्यार्थ्यांना चांगलं न्याय मिळावं हीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. नमस्कार.